राधू, ए लादू, शोने, शोनू, काय करते का माझा बाबू? ये खाली ये की, ये खेळूया, ये खेळूया, ये शोने, ए माझी सोनपापडी, ये ये की खाली आहे. मी जाणार ब. खाली या. तिथं वरती कुठे येऊ मी? ये आपण खाली खेळूया, ये. हे बघ, ये, हे बघ, ये ग सोने.
पैसे माव घेतले.
ए राधा, आई बघ मी इकडं आलोय. ए ए शपटू, मी बाई इथं आलोय, मी इथं आलोय. ये ये ग बाई, इकडे ये. ये ये लवकर ये, लवकर ये. आता येतीस खाली? ए सोने, ये लवकर ये खाली. मी जाऊ? तू येणार नाहीस ना? बा आज काय वरनं खेळायचा प्लॅन आहे काय? ये की ग सोने, ये की ग. तिथेच बसलीस? आलो बघ, आलो बघ, आलो बघ. हौ. हा वरनच बघायचा हा, खाली येशी बिशील बघ. ये की, ये की. वरनं काय बघतस? ये की सोने, ये सोने, ये सोने. येणार नाहीस? य सोने, ये की खाली, खाली ये की ग सोने. मारकुटी नुसती मारती दुसऱ्यासनी मारकुट. चला खाली ये. मार मार मला मार. हां ये, तुला कसं पाडू बघ खाली ये. काय बघतस? काय बघतय? म्याव म्याव कर एकदा, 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 एकदा कर, एकदा कर. हां अजून एकदा, अजून एकदा. सोड मला. हां अजून एकदा, अजून एकदा. <laughs> आव आव. कसं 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 करते? आज भांडाय केला नाहीस कोणाबरोबर? हे सोने, <laughs> आज भांडाय गेला नाहीस?
सांग की, सांग की, आज भांडणं करून याय नाहीस? आता पडणार, आता पडणार. बाबा कुठं निघालास? हा, धर, खाऊ आणले, आकर आकर, खाऊ आणले. <laughs> खाऊ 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 खाऊ, आकरा. हा आकर. धर धर धर. हां आकर, मी भरवतोय. खालश? हां कसं होतं? हां एकदा, अजून एकदा धर. हां आकर. हां छान होतं, मस्त. <laughs> धर अजून एकदा, अजून एकदा आकर. हां धर की भरी होतं. हां कसं होतं? छान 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 छान. ए सोनी, ए सोनी ग माझी राधा कशी सोनपापडी. <laughs> हे मारकुट बघा, हे रागिष्ट मारकुट. <laughs> आज भांडायचं आहे नाहीस कोणाबरोबर? सांग की. भांडायचा विषय काढला की पळतोय, मार खाऊन येते सगळ्यांचं. ए सोने मार खाऊन येते, मार खाऊन. आणि इथं दादागिरी दाखवतंय, होय की नाही? इथं मला मारतंय, लोकांची मार खाऊन येते. <laughs> हुशारकी मारते इथं मार कुठं, आणि तिथं अजिबात कोणाला हे करत नाही, मार खाऊन येते. चल खाली या. अय वॉचमॅन, खाली या, खाली या. आगमन तुमचं खाली करा या. ए वॉचमॅन चला, झालं तुमचं निरीक्षण करून, या खाली. चला उतरा. येणार नाहीस आज वरनच? <laughs> चला चला या इकडं, इकडे. आता पडणार, आता पडणार, आता पडली राधा, आता राधा पडली, पडली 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 राधा पडली, राधा पडली. हे बा राधा माझी कशी पलत पलत येते. मी नाही येणार, जा तिकडं, सारखं सारखं मी येणार नाही. हे बा चला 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 चला. अय इकडे ये. कुठं लपलंय? गेल लागलीच वर परत. अय वॉचमॅन, हे बघ मी निघालोय दारात, हे बघ येणार. चला मी कडी काढतो. कोण कोण येणार आहे बाहेर? तू वरतीच बस हा, आज खाली येऊ नकोस.
भित्र कुठलं? भित्र आहेस तू. मारून जात्यात तुला सगळी, सगळी मारून जात्यात राधाला. आणि राधा भित्ती या, राधा भित्री आहे आमची, राधा भितली. चला टाटा, बाय बाय. तू कर मला बाय. हां कर कर टाटा. उद्या भेटू, मी निघालो. बाय शोने, बाय.